नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट अशी तयार होणारी चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला आता सगळ्यात पहिला मी मॅरिनेट करणार आहे. त्यासाठी यामध्ये एक पाव चमचा हळद घालू, दीड चमचा लाल तिखट घालू, दीड चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट, तीन चमचे मी दही घातलेला आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, दही घातल्यामुळे चिकन चांगलं सॉफ्ट असं शिजतं. त्याचबरोबर आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. चिकनला हाताने चांगलं मसाले लावून घ्यायचे आहेत. चिकनमध्ये मसाले चांगले मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा तास हे चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. त्याचबरोबर आपण बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घालणार आहे. इथं मी दोन वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. आवडीनुसार तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. आता तांदूळ एक ते दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. ही बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी कुकरमध्ये दोन छोटी पळी बघू शकताय तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, तमालपत्रीचं पान, अर्ध चक्री फूल, अर्धा चमचा जिरं, दोन लवंग, दोन काळी मिरी आणि दोन हिरवी वेलची घातलेली आहे. आता हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घातलेले आहेत, उभे पातळ चिरलेले. हा कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती आपण तेलामध्ये परतून घेऊ. बघू शकताय कांदा मस्त सोनेरी रंगावरती अगदी मऊसर होईतोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालू. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत थोडा मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो जास्त घालायचा नाही. चिकन मॅरिनेट करताना दही घातलेला आहे, त्यामुळं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे, म्हणजे चिकन बिर्याणी जास्त आंबटसर लागत नाही. तर मस्त बघू शकताय टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालू आणि हे चिकन तीन ते चार मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घेऊ, म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि मसालेसुद्धा चिकनसोबत चांगले परतले जातील. मोठा गॅस करून चिकन परतून घ्यायचं, म्हणजे एकसारखं असं चिकन चांगलं परतलं जातं मसाल्यांसोबत.
तीन ते चार मिनटं तेल सुटेपर्यंत चिकन मी चांगलं मसाल्यांसोबत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालू आणि हे मसाल्यांसोबत चिकन आपण वाफेवरती थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर जास्त नाही, फक्त अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. थोडं मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅस करून यावरती एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यांसोबत चिकन थोडंसं वाफेवरती शिजलं जातं. तर एक पाच मिनटं झालेले आहेत आणि थोडं चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे. चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता पाणी घालू. तर पाणी गरमच घालायचं, म्हणजे बिर्याणी चांगली मोकळी सुटसुटीत अशी तयार होते. तर दोन वाटी तांदूळ घेतलेले, त्यामुळे इथं मी तीन वाटी पाणी घातलेलं आहे. एका वाटीसाठी दीड वाटी आणि दोन वाटी तांदळासाठी तीन वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातलेला, त्यामुळं पाणी थोडं कमीच घालायचं. आता चिकनमध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं चवीनुसार अजून मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला जर मिठाचा अंदाज कळत नसेल तर पाण्याची चव बघायची आणि चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे बिर्याणीला बरोबर असं मीठ लागतं. आता पाणी घातल्यानंतर चांगली खळखळून अशी पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी पूर्ण निथळून काढलेलं आहे. अगदी अलगद हाताने आपण आता हा तांदूळ मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत अशी झटपट चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मस्त मोकळी आणि सुटसुटीत अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर अजून मोकळी सुटसुटीत अशी होते. तुम्हाला जर कमी वेळेत झटपट अशी चिकन बिर्याणी बनवायची असेल तर या पद्धतीने ही चिकन बिर्याणी बनवून बघा, मस्त अशी लागते. रायत्यासोबत किंवा अशी सुद्धा ही गरमागरम खायला एक नंबर अशी लागते. तुम्हाला जर चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.